शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायलाच हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कुणीही सुरक्षित नसतं. जंगलात प्रत्येक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागतं. आता विचार करा, जर किंग कोब्रा आणि अजगर समोरासमोर आले तर काय होईल? असाच एक व्हिडिओ सध्या समोर आलाय, ज्यामध्ये हे दोघं एकमेकांसमोर आलेले आहेत. त्यानंतर किंग कोब्रा आणि अजगरात भयंकर युद्ध झालं असून याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झालेला आहे. शेवटी मृत्यूच्या खेळात कोण जिंकलं हे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, किंग कोब्रा अजगराला दंश करण्याचा प्रयत्न करत होता, पण अजगरानं त्याचा जबडा पकडला आणि त्याच्या संपूर्ण शरीरावर पीळ घातला. त्यामुळे काही केल्या कोब्राचं विष बाहेर येईना आणि शेवटी गुदमरून सर्वात विषारी सापाचा अंत झाला. अजगरानं हुशारी दाखवत अवघ्या काही मिनिटात एका खतरनाक सापावर सहज विजय मिळवला. शेवटी मृत्यूच्या खेळात अजगराचा विजय झाला. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ रिजेश KV_80 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. जंगलामध्ये प्राणी एकमेकांची शिकार करून आपलं पोट भरत असतात. बऱ्याचदा ते नेहमीच आपल्यापेक्षा कमी बलवान प्राण्यांची शिकार करतात. वन्य प्राण्यांचे असे शिकारीचे अनेक व्हिडिओ आतापर्यंत समोर आलेले आहेत. सोशल मीडियावर प्राण्यांच्या शिकारीचे व्हिडिओ धुमाकूळ घालत असतात. नेटकरीही या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, जंगलाचा हाच नियम आहे, तर आणखी एकानं म्हटलंय, अजगर हा अजगरच असतो. तर व्हिडिओवरती तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.